मंगसुळी शासकीय मराठी प्राथमिक मुलींच्या शाळेची विद्यार्थिनी राज्यस्तरावर चमकली. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. कुमारी अनिता विलास पाटील सतीश शुगर अवॉर्ड स्पीच स्पर्धेच्या सेमीफायनलमध्ये. मंगसुळी शासकीय मराठी प्राथमिक मुलींची शाळा मंगसुळी येथील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कुमारी अनिता विलास पाटील हिने आपल्या वक्तृत्व कौशल्याच्या जोरावर सतीश शुगर अवॉर्ड स्पीच कॉम्पिटिशन या प्रतिष्ठित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या सेमीफायनल फेरीत आपले स्थान निश्चित करत शाळेचा आणि गावाचा अभिमान वाढवला आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल शाळेच्या एस डी एम सी समिती, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि शिक्षक कर्मचारी वर्ग यांच्या वतीने अनिताचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. तसेच तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. मुख्याध्यापकांनी यावेळी सांगितलं की अनिताने आपल्या मेहनतीने आणि आत्मविश्वासाने स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केली आहे. तिच्या यशामुळे शाळेतील इतर विद्यार्थिनीसाठीही प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले आहे. शिक्षक वर्गानेही तिच्या यशाचं कौतुक करत म्हटलं की अनिताचं हे यश ग्रामीण भागातील मुलींच्या क्षमतेचं उत्तम उदाहरण आहे. योग्य मार्गदर्शन, मेहनत आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही उंची गाठता येते. या यशानंतर शाळा परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सहाध्यायी विद्यार्थिनींनी अनिताचं कौतुक फुलांच्या हाराने आणि टाळ्याच्या गजरात केलं. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायलाही विसरू नका. चांगभलं न्यूजसाठी आमचे कागवाड तालुका प्रतिनिधी सचिन पाटील.